कचरा उठाव झाला नाही की महापालिकेवर टीका, गटार तुंबली की सफाई कामगारांच्या नावानं शिमगा, रस्त्याच्या कडेला कचरा दिसला की मोर्चा किंवा आंदोलन. सर्वांना हक्क किंवा अधिकार माहीत असतात, पण नागरिक म्हणून आपलीही काही जबाबदारी आहे हे कुणी मान्यच करत नाही. Kolhapur शहरात प्रवेश करताना अनेक रस्त्यांच्या कडेला कचऱ्याचे ढीग पडलेले दिसून येतात, पण हा कचरा काही आकाशातून पडत नाही. अनेक बेजबाबदार नागरिक घरातून आणलेला कचरा रस्त्याकडेला फेकून देतात. अशा निगरगट्ट आणि बेशिस्त नागरिकांवर अन्य नागरिकांनीच कारवाई करणं गरजेचं आहे. प्रत्येक वेळी यंत्रणेनं काहीतरी करावं, आम्ही सुस्तपणे जगणार ही भूमिका योग्य नाही.
Kolhapur आतील परीख पूल ते टाकळा उड्डाणपूल या रस्त्यावर हे महाशय रस्त्याकडेला कचरा टाकून निवांत निघून गेले. स्वतःला सुशिक्षित आणि उच्चभ्रू समजणाऱ्या अनेक लोकांची ही परिस्थिती आहे. घरातील कचरा प्लॅस्टिकच्या पिशवीत भरून आणायचा आणि बिनधास्त रस्त्याकडेला टाकायचा असा प्रकार अनेकांचा सुरू असतो. त्यामुळं शहरातील अनेक रस्ते कचरामय बनले आहेत. हा पहा कळंबा ते कात्यायनी रस्ता. रस्त्याकडेला कचऱ्याचे ढीग पाहण्याची आता आपल्याला सवय झाली आहे. आपलं मन आणि डोळे दोन्ही मेलेलं आहे. RK नगर ते मोरेवाडी या परिसरात तर रस्त्याकडेला कचरा फेकून द्यायचा हा अनेक लोकांना अधिकार वाटतो. काही महिन्यांपूर्वी मोरेवाडी परिसरातील काही जागरूक कार्यकर्त्यांनी रस्त्यावर कचरा फेकणाऱ्यांना रंगेहात पकडून समज दिली होती. पण अजूनही RK नगर, मोरेवाडी, शेंडा पार्क या रस्त्याकडेचा कचरा कमी होत नाही. चंबुखडी रोड ते मातोश्री वृद्धाश्रम रस्त्यावर सुद्धा अशीच परिस्थिती आहे. रस्त्याकडेला पडलेला कचरा प्रचंड बकाल वातावरण निर्माण करतोय, पण कुणालाही त्याची फिकीर नाही. Kolhapur ते panhala रोडवर रस्त्याच्या दोन्ही बाजूला कचऱ्याचे ढीग पडलेले असतात. वर्षातील कोणत्याही दिवशी या रस्त्यावरून जा, पण कचरा दिसणारच. हा कचरा काही आभाळातून पडत नाही किंवा जमिनीतून उगवत नाही. काही ठराविक बेशिस्त आणि महामूर्ख नागरिकांमुळे सार्वजनिक ठिकाणी अस्वच्छता निर्माण होते. काही हॉटेल चालक सुद्धा या कचऱ्याला जबाबदार आहेत. तर चिकन 65, अंडा आमलेट विक्रेते सुद्धा हातगाडीवरचा सगळा कचरा निर्ढावलेपणानं रस्त्याकडेला फेकून देतात. अशा सर्वच महाभागांना वेसण घालण्याची गरज आहे. प्रत्येक वेळी केवळ महानगरपालिका किंवा ग्रामपंचायत प्रशासनाला दोष देऊन चालणार नाही, तर कचरा फेकणाऱ्यांना अन्य जागरूक लोकांनीच समज देणं आवश्यक आहे.